हाय नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? भावा बहिणीनं मायरू कशी वाकडं जावती, द्यायला एक चापट द्या, अशी चापट चटका दिन जिरीला. काय लाडको नको. तर भावा बहिणीनं मॅडमचा फोन आला होता आपल्या लिमगाव लिमगावमध्ये तुम्हाला सांगते प पालखी आलेली आहे. तर त्या पालखीमुळे सर्व शाळेला म्हणजे आमच्या इथल्या शाळेला सुट्टी दिलेली आहे अंगणवाडीला ह्यांना. तर तुम्हाला सांगते आता मा आणि राहिलेली म्हणजे आता ती नवीन एक योजना आलेली आहे बघा महिलांसाठी, माझी लाडकी बहीण. त्या लाडक्या बहिणीचं कागदपत्र भावा बहिणीनं भरायला गेली होती मी, मंत्र्याची लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण अशी काहीतरी योजना आहे ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. <laughs> कशी बघते वाकडी मान करून. तर तिथे गेलो होतो, ती कागदपत्र दिली सगळे भावा बहिणीनं. आता ती वर उद्याच्याला कॅम्प म्हणजे आपल्या इथे ती कागदपत्र म्हणजे वर जाण्यासाठी भावा बहिणीनं ती कॅम्प बोलवलंय. कॅम्पमध्ये ती सगळी कागदपत्र आता उद्या जमा होणार, आपल्या अंगणवाडीत भराय भरायची होती. काय होतंय तसं कराय काय ग मशे आगाऊपणा करते काय? तर भावा बहिणीनं ती कागदपत्र आता इतक्यातच देऊन आली. भरपूर अशी डबल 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 कागदपत्र द्यावी लागते ती या. आणि जे कागदपत्र नाही ती ती भावा बहिणीनं लय अवघड होतं कागदपत्र. पण आपली सगळी ओके मध्ये कागदपत्र असल्यामुळं काय आपल्याला म्हणजे अशी अडचण आलेली नाही. मग आपण दिली सगळी तिथं भरून आलो कागदपत्र. आताच तिकडं ठेवली मी, बाकीचे राहिलेली माझे कागदपत्र मी तिकडं त्यांना कागदपत्र देऊन आल्यानंतर भावा बहिणीनं राहिलेली जे आपण जे झेरॉक्स काढलेली आहे इथं ते आपण ठेवून टाकले आपल्या जिथं आहे ते सेफ्टी जाग्याला. तर मग अशी सकाळी म्हणजे रात्री आपण मसाले भात बनवला होता, तीच मायरूने खाल्ला, मायरूच्या पप्पाने खाल्ला, मी पण खाल्ला. आणि ह्यांना म्हणलं वांग्याची वांग्याची भाजी रात्रीची म्हणलं काय करायचं, ही काय म्हणलं ठेव म्हणलं फ्रीजमध्ये, आपण खाऊ वाटले तर परत खाऊ म्हणलं भाकरीवर. बरं म्हणलं चालतंय. तर विषय असा झाला भावा बहिणीनं कागदपत्र भरायला गेल्यानंतर आम्ही दोघं पण बसलो होतो खुर्चीवर. आणि माझ्यापेक्षा ह्यांची हँडरायटिंग म्हणजे हाताचं अक्षर इतकं भारी आहे का ना, लय भारी भावा बहिणीने ह्यांचं म्हणजे नववं शिक्षण झालेलं आहे मायरूच्या पप्पाचं, आणि त्यांचे अक्षर लय छान आहे मा मायरूच्या पप्पाचं. आपली सातवी शिक्षण झालंय भावा बहिणीनं, म्हणजे आपलं म्हणजे माझी मला वाटतंय की माझं अक्षर एवढं पण भारी नाही. म्हणून भावा बहिणीनं मी काय केलं तिथं म्हणजे आता जी अडाणी आहे ते त्या ज्या अडाणी आहे ते भावा बहिणीनं त्यांचे कागदपत्र ते मॅडम हातानेच फॉर्म लिहत होत्या. ते म्हणजे जे अडाणी आहे ते त्यांचं भावा बहिणीनं लिहावंच लागतंय, त्यांचा नाही इलाजच आहे. मग आता तुम्हाला सांगते, आता आपण शिकलेलो आहे थोडं तरी आपल्याला लिहायला वाचायला आपल्याला कामापुरतं तर येतंय. मग मायरूच्या पप्पाचं हँड हाताचे अक्षर चांगलं असल्यामुळे भावा बहिणींनो मी काय केलं, त्यांना ते फॉर्म भरायला लावला आणि आम्ही दोघं खुर्चीवर बसलो होतो आणि ती खुर्चीवर बसून फॉर्म भरत होतं. आणि मी पण मी पण त्यांना कागदपत्र जे म्हणजे नव्हते नव जे कागदपत्रावर लिहिलेलं आहे ते त्यांना सांगत होती. आणि काय असं काय झालं की कागदपत्र मी त्यातला म्हणजे त्यांनी एक कागद मला मागितला, आधार कार्ड काय मी द्यायला चालली, मी उठली आणि खुर्ची अशी पुढे घ्यायला लागली तर मायरूने त्या खुर्चीच्या पायाखालीच पाय घातला. पाय घातला तर तुम्हाला सांगते आता मला काय माहिती ना पाय घातला, मग मी जो बसली त्याच्यावर पटकन, मग बसली तर मायरूचा पाय त्याच्या खाली गावला भावा बहिणी. पण मी लगेच उठली, तिला वरडली म्हटल्यानंतर भावा बहिणी बघू दाव, तर हो का तिच्या पायाला लागलंय बघा कसं, बघा तिथं लागलंय मायरूच्या पायाला. पण काय गरज आहे का भावा बहिणीनो, आपण तिथं म्हणजे आपल्या अंगणवाडीत घसरगुंडी आहे, ही पण तिथंच अंगणवाडीला जात असते मग शिकायला म्हणल्यानंतर तिथं घसरगुंडी आहे, तिथं घसरगुंडीवर खेळता खेळता मध्ये आली आहे, मोठ्या माणसात मध्ये आली. कागदपत्र आम्ही देतोय तिथं, तर तिथं येऊन मध्ये आली शिरून बसली आहे. मग आता माहितीच नाही हिचा पाय त्याच्या खाली आला भावा बहिणींनो. मग हिचा पाय घावल्यानंतर रडायला लागली तिथं मोठ्या मोठ्यानी. कसं वाटलं मग पाय घावल्यानंतर, कसं वाटतंय तुमच्या मनाला? तुम्ही थोडं तुमचं मन मोकळं करता का आमच्या आमच्यापाशी? होय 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 मॅडम, पायाला लागल्यावर तुम्हाला कसं फील झालं सांगा बरं जरा. <laughs> भावा बहिणीला तिला पाय घावल्यानंतर इतकी मोठ्यानी वराडली का ना मायरो, काय सांगावं. पण काय गरज आहे का माणसांच्या मध्ये खुर्च्यांच्या मध्ये फिरायची? चांगली घसरगुंडी साईडला खेळत होती तर आतमध्ये तिथे खेळत राहायचं. परत आणखी ते तसलं गोल चक्र होतं तसं त्याने बॉल असं ही बी खेळत होती, गोल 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 फिरवत होती, खेळत खेळत आली मध्ये तिला लागलं, चुकून लागलं. भावा बहिणीनं आपण काही जाणून बुजून लेकराला तसं करतो का? पण आपल्याकडनं चुकून लागल्यावर आपल्याला पण वाईटच वाटतं. मायरूला माझ्याकडून कुठून चुकून लागलं, लेकराला लय रडलं पण लेकरू तिथं, गुणाचं लेकरू गुणाचं लेकरू लय रडलं भावा बहिणी, काय सांगावं तुम्हाला. होय, तर आपल्या पांडुरंगाची पालखी आपल्या ह्याच्यात आलेली आहे. कोणतले कुठली पालखी आली ती काय माहिती, आपल्या इथं ज्ञानेश्वरांची कोणाची तर अशी पालखी आली आपल्या इथं निमगावमध्ये. भरपूर माणसाचं पाया पडून आले ते, आपण काही गेलो नाही भावा बहिणीनं, कारण की आपण कुठं जाणार आहे पाया पडाय माहिती आहे का? अं, माहेरला, माझ्या माहेरात जाणार आहे. कारण की तिथं जेवण हे असतं वारकऱ्यांना भावा बहिणींनो, मस्त अशी पालखी असतं, निवांत जेवण आपल्या इथं, म्हणजे मोठा सोहळा भरतो, विठ्ठलाचा सोहळा मोठा असतोय, त्यामुळे आपण तिकडे जाणार आहे. म्हणून इथं इथं काय पाया पडायला गेलो नाही. आता तिकडं तिथं दर्शन व्हायचंय म्हणल्यानंतर काय इथं काय गेलोच नाही. दुखतंय का?
दुखतंय की.
होय, आता तर मगाशी लय वाकडं धावत होती भावा बहिणींना, मावश्यांना, काकांना. दुखायला लागलं?
दुखायला लागलंय.
झोप मग, गुड नाईट.
नाही माझं.
झोपा. जेवण फिवण झाले, आज शाळेला सुट्टी आहे भावा बहिणीनं, त्यामुळं मायरू काही गेलेली नाही. आणि पाऊस येतोय, मायरूचा पप्पा बी आज कुठं काही कामच नाही म्हणल्यानंतर गेलंच नाही. तर काल तेवढं एक म्हणजे थोडी गुटी होती म्हणल्यानंतर भावा बहिणीनं काल गुटी बांधाय गेलं होतं, आज काही गेलंच नाही तर गुटी बांधायला. आणि विषय असा की इतकं माझं हातपाय सुजलेला का चेहरा सुजल्याने वाटतोय का भावा बहिणीनं तुम्हाला माझा हातन हो काय हातन इतकं सुजत्यात का ना हातपाय, पाय तर दुखत्यात, पाय सुजत्यात, हातपाय चेहरा हात दुखत्यात, काय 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 नेमकं होतंय मला काय कळ नाही. आणि आता झोपून बी जमत नाही भावा बहिणीनं, झोप बी लागत नाही. काय करायचं मग आता? मुंग्या तर घरात कुठनं झाल्या त्या काय माहिती, या मुंग्यांना काय दिगभरच मुंग्या होत्या त्या घरात.
हो किती?
मायरूच पप्पा आताच फॉर्म भरून आल्यानंतर भावा बहिणींनो मी म्हणलं मला व्हिडिओ बनवायचा आहे, मोबाईल द्या. मोबाईल मला म्हणलं काढ, मी येतोच माघारी. मग आता गेलेला आहे इथं, काही त्यांना बी टेन्शन भाव आ, हातच गप बसत नाही, पाय बी गप बसत नाही तुझा. तिथं बी मगाशी आली भावा बहिणीनं नको नको म्हणताना आली, येऊ नको इथं, येऊ नको इथं. तर आता मला काय माहिती ना खुर्ची खुर्चीच्या मध्ये घुसली म्हणून हा गावला तिचा पाय. आणि आता त्या मुंग्या इतक्या त्या बेकार मुंग्या इथं तुम्हाला सांगते का दाखवती दिसते त्या अगं हवा हे असले तांबड्या मुंग्या इतक्या चावते ते का ना सगळ्या शरीराला अशी चावली तर नुसतं आगीचा डोंब उठतो. असले त्या मुंग्या आहेत त्या. आणि त्या मुंग्या आता एका जागेला साठल्या तर भावा बहिणीनं त्यांना फुगती फ अशा फंगावती मुंग्या. मग चावू दे सगळ्याला मुंग्या, मला बी चावू दे तुला बी चावू दे, पप्पा बसल्या पप्पाला बी चावू दे. नुसतं येड्यावानी करते हा बाई माहेर काय बरं वाटतंय का?
दुखतंय नंतर.
दुखू दे, कालच इंजेक्शन मारून आणलंय. लय लेकरं आगावपणा इतकी भावा बहिणीनं मला तर विचार आता असा आताच असा येतोय की दुसरं बी झाल्यानंतर कशी माझी कसं मी ह्यांना सांभाळायची आणि कसं ह्या दोघांना नुसतं येड्याचं येड्याचा बाजार असल्यावर दोघं राहणार आहे ती. ती मायरो असली खोडपत्री आणि ती त्याच्यात डबल खोडपत्र निघणार निघणार का ना? खरं सांगा भावा बहिणी, लय आगावपणा आहे. तिला जी गोष्ट करू नको म्हणलं ना ती गोष्ट मायरो आपली हमखास करणार शंभर टक्के. तर भावा बहिणीनं थोडं मी माझ्या आता माझ्या स्वतःबद्दल बोलते बरं का, कारण की काही माणसांचं म्हणणं आहे की मी मेकअप करते, पण भावा बहिणीनं मी मेकअप करत नाही, नुसता पावडर चेहऱ्याला लावत असते. आणि काय आणि तुम्हाला सांगते, आता पावडर चेहऱ्याला लावल्यानंतर आता पावडरीने चेहरा जरा वेगळाच दिसतो. काजळ लावत नाही, लाली नाही, लिपस्टिक नाही. आता भावा बहिणीने एखाद्याचं नाव जर कानपडे पडलेलं असलं तर पाडूच नाही म्हणते मी, लावत बी नाही, काजळ लावत नाही, लाली लावत नाही. आमच्या मोबाईलचा कॅमेरा इतका भारी आहे ना, इतका भारी आहे आमच्या मोबाईलचा कॅ क्लिअरिटी मोबाईलला एक नंबर आहे, एक नंबरची क्लिअरिटी आहे मोबाईलला. मायरूस पप्पा म्हणत होते मोबाईल विकायचा, तर जिथं मोबाईल विकायला नेला ती माणूस काय म्हणलं माहिती आहे का, ती म्हणलं की ह्या मोबाईलची क्लिअरिटी एक नंबर आहे, परत मोबाईल बी चांगला आहे, लवकर म्हणजे आता एवढं भरलं तर भावा बहिणीनो हँग होत नाही मोबाईल. मग तुम्हाला सांगते एवढा भारी मोबाईल आहे ह्यो. मग माणसांना काय वाटतंय की मी मेकअप करते, मेकअप करून असं काय गोष्टी म्हणजे आता बसते, मेकअप कशाला करते भावा बहिणीनो. आता मायरूच बाबा काय माझ्यापाशीच आहे, चोवीस तास आहेत. आता ती मेकअप जर करत असती तर त्यांना पावडर शिवाय दुसरं लावतच नाही. मी मेकअप जर सारखीच करत बसलेलं असती तर मला बाहेरच पप्पा बी म्हणलं असतं ना, काय सारखीच नटते नामकन तमकन. त्यांना दिसतंयच की काजळ लावलेलं, लाली लावलेलं, का बारका आहे का मायरूच पप्पा सांगा. आणि विषय म्हणजे भावा बहिणीनं मायरूच्या पप्पांनी दारू सोडलेली आहे, ती माझ्यासाठी लय लय भारी आहे. त्यांना म्हणलं तुम्ही दारू सोडा म्हणलं, तुम्ही जी म्हणाल ती मी करणार म्हणलं. आधी पण तुमचं ऐकत होते आणि इथून मोरं पण जी म्हणाल तीच करणार तुम्ही म्हणलं, दारू सोडून द्या. तर भावा बहिणीनं अक्षरशः सात आठ दिवस झालं मायरूज पप्पा काय दारू पेलच नाही तर. आणि तेवढे तेवढे त्या गोष्टीमुळे एक मला आनंद वाटतो, मायरूज पप्पावर गर्व आहे. दारू सोडलं आपलं कुठं तर ऐकलं मायरूच्या पप्पाने. त्यांना म्हणलं परपंचा म्हणलं आपल्या दोघाचा आहे म्हणलं, आपली लेकरं आज आपलं एक मायरो आहे म्हणलं, तुम्हाला ती विचारते म्हणलं तुम्ही दारू पेल्यानंतर, पण म्हणलं ज्यावेळेस आपल्याला दुसरं लेकरू होईल त्यावेळेस ती पण विचारायला लागल्या म्हणलं कसं वाटेल तुमच्या जीवाला म्हणलं. हा मग आपलं म्हणलं जी कमी आहे तर कमीच करून टाकायची, कशाला जास्त वाढवायची. एकदा ना भावा बहिणीनं जी दारूची जर लत जर लईच लागली ना ती सुटत नाही भावा बहिणीनं. मग त्यांना काय म्हणलं, म्हणलं एवढं पण दारू वाचणं तुमचं काय बिघडत नाही म्हणलं, काय पियाची पियाचीच नाही म्हणलं. कुठं काय एखाद्या वेळेस कार्यक्रम असला, कुठं काय असलं काय असलं त्यावेळेस एक ठीक आहे ना मित्रांच्या ह्याच्या नादा नादा वादा सर ते मुंग्या आहे त्या पसरावू नको, मुंग्यात उभा राहू नको, झाड झाडून कडे एवढ्या मुंग्या मायरूला जरा काम लावते भावा बहिणी. चला मग भावा बहिणीनं भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये सर्वांनी. आणि तुम्हाला पण कसं आपल्या मायरूच्या पप्पांचा निर्णय भारी वाटतोय तेवढा सांगा, मला तर भारीच वाटतंय. तुम्हाला त्या दिवशी लाईव्ह वर बी बोललं, कसं बोललं, एकदम मस्त बोललं लाईव्हला. असंच आपल्याला भावा बहिणीनं ती आव आवडत्यात आणि जेवढं ती घरात म्हणजे आपल्या घरात लक्ष देतात तेवढंच भारी वाटतं. आणि ती घरात लक्ष देतात पहिल्यासारखं.
काढायला लावले मम्मीला.
चा मायरूला नटवत असते तेवढी बघा मी भावा बहिणीनं.
काढायला लावले.
मायरू कशी दिसती बघा बघा आता आता इकडं कॅमेरा गेल्यावर कसं दिसतंय, इकडे गेल्यावर कसं दिसतंय बघा. आपल्या मोबाईलला क्लिअरिटी तशी आहे, त्यामुळे तसं वाटतंय की मेकअप केल्यामुळे, पण मेकअप नाही काय नाही काय नाही हवा, काय सुद्धा नाही. तर चला भेटू पुढच्या वेळेमध्ये, बाय बाय.